खेळाडूंची ओळख होत आहे. जरा मोठ्याने टाळ्या वाजवा ना, काय भूक लागली काय?
संघाचा कॅप्टन आणि अजिबात खोटं बोलायचं नाही, दोन्ही संघांना सांगतो.
दोन्ही संघाच्या प्लेयरनी खरं बोलायचं आहे.
आता मात्र शेवटचा सामना.
त्याला 50 संघातून 2 संघ फायनलला. याच्यातून यशस्वी कोण
चला दोन्ही साईडला लाईनमॅन, इकडे लाईनमॅन हातवर करा. आणि स्टार खेळाडू भोमोली संघाचा पहिलीच रेड जितूची, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. बघूया कितपत यशस्वी ठरतोय जितू आपल्या संघासाठी. शेवटची अंतिम मॅच खेळतोय आजच्या दिवसातली.
लाईनमॅन.
आता येतो जयवंत, शेने संघाचा जयवंत, ज्याच्या नावातच जय असा जयवंत रेड मारतो आपल्या संघासाठी पहिली रेड. बघूया कितपत यशस्वी ठरतोय. अतिशय खोलवर चढाई, किक मारून गडी मार करण्याचा प्रयत्न, परंतु असफल प्रयत्न, अयशस्वी. पुन्हा एकदा भोंबोली संघाचा हा रेडर 9 नंबरचा हुकमी एका. बघूया कितपत आपल्या संघासाठी संघाचं खातं ओपन करण्याचा प्रयत्न करतोय. रिक्त हाती परतोय, खोलवर चढाई, परंतु रिकामी हाताने परताना दिसतोय. अजिबात बाहेरून कोणी बोलू नका, आता रातभर बोललं तर बस झालंय. पुन्हा एकदा भूषण मुरगुडे, एक नामवंत असा रेडर शेने संघाचा, आणि हा बोनसच्या स्वरूपात गुण मिळतो. जबरदस्त असा टॅकल करण्याचा प्रयत्न होता, परंतु पुन्हा एकदा जयेश खोलवर प्रयत्न, बोनस मारण्याचा प्रयत्न करतो, आपल्या साथीदाराला इन करण्याचा प्रयत्न करतो. काय करतो आपल्या संघासाठी एखादी गुणाच लायलोट करण्याचा प्रयत्न करतोय. आता मात्र पारडा थोडस शेने संघाकडे जातोय. जर्सी लाल, त्यांचं बुरड पण लाल. आता मात्र निशांत याच खेळाडूने खोडगाव संघासमोर 6 गुणाची लयलूट केली होती एका रेड मध्ये.
पुन्हा एकदा 10 नंबरचा रेडर रेड मारतोय. खरोखर सुंदर असा रंगलेला सामना, सामन्याची चुरस मात्र बघायला मिळणार आहे शेवटच्या क्षणामध्ये. आणि त्याला पंच देणार आहे शेणे संघाचा एक हुकमी एक आयकॉन रेडर मंगळदास मुरगुड यांचा सुपुत्र रेड मारतोय. पेन तालुका शेणे संघाचा हा रेडर बघूया कितपत यशस्वी ठरतो. 4-1 समीकरण, खोलवर चढाई, त्याची चित्त्याची चपळाई, त्याची हालचाल बघा. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात मध्येच हुलकावणी देतोय आणि रिकामी हाती परताना दिसतोय आणि रिक्त हाती परतोय. दरम्यान सामन्याला पुन्हा एकदा चुरस, लाथारीकडे टिपण्याचा प्रयत्न केला जातो, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, आपल्या साथीदाराला इन करण्याचा प्रयत्न. जोपर्यंत आपला साथीदार इन होत नाही तोपर्यंत सामन्याची चुरस बघायला भेटणार नाही. पुन्हा एकदा खत्र्याची घंटी, दुवाडाई स्पेशालिस्ट निशांत लहू वाघ, हा वाघाचा बच्चा बघूया आपल्या संघासाठी. निश्चित एका तरी पंजानी तो मारणार, 100% गॅरंटी. आणि त्याला मात्र जाळ्यामध्ये अडकवलं जाते. सुंदर जाळा टाकलो बोंबोली संघाकडून. मेडिकल तुमच्याकडे मारतोय. सामन्याला सुरुवात होते. बघूया पुन्हा एकदा रंगलेला सामना. निशांत मात्र मैदानाच्या बाहेर दिसतोय. थोडस समीकरण आता इकडे तिकडे होणार. 1-3, 3-1 असं समीकरण सध्या तरी दिसतोय गुण फलकावर. आणि तो रिक्त हाती परतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा भूषण येतोय. भूषण मात्र रिक्त हाती परताना दिसतोय. थोडासा टाइम घेतोय, थांबतोय, विश्रांती घेतोय. त्याला माहितीये संघ अजूनही आपला आघाडीवर आहे. आता मात्र रेड करो की मरो अशी रेड. 7 नंबरचा रेडर खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतो बोंबोली संघाचा आणि लाथानीकडे टिपला जातो. खरोखर सुंदर असा प्रयत्न आणि त्या प्रयत्नातला मात्र यश. थेंबे थेंबे तळे साचे अशी भोमोलीची संघ. एकावरून दोन, दोनावरून दोन. आता मात्र थोडस पारडं जड करण्याचा प्रयत्न. 6-1 समीकरण. भूषण मैदानात अवेलेबल असताना तो मात्र रिक्त हाती परत.
पुन्हा एकदा जितू रेड मारतोय. शेणे संघाच्या प्रांगणामध्ये खोलवर चढाई, गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आपल्या संघासाठी बोनस मात्र अवेलेबल नाहीये, परंतु चांगलीशी ट्राय, परंतु रिक्त हाती थर्ड रेड आहे का? थर्ड रेड भूषण साठी थर्ड रेड, बोनस मात्र अवेलेबल आहे. आता बोनस किंवा पॉइंट काहीतरी करावं लागलं मर्दा तुला, ना आता बाहेर जावं लागेल. आणि एक गेलेला आहे बाहेर, म्हणजे आता तो सुरक्षित आहे, रेडर सुरक्षित आहे. बाहेरून बोलू नका मित्रांनो. आता मात्र निशांत सुद्धा मैदानात येतो, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. बघूया खोलवर चढाई. भूषण पुन्हा एकदा 5-1 समीकरण. अरे फायनलचा सामना असं वाटतच नाही मित्रांनो. आणि क्वार्टर फायनल पहिल्या राऊंडचे फायनलचे सामने काय होत होते, आणि आता काय झाला, दमला असू द्या, दमला असतील. आता मात्र खतरे झेंडे, बोनस मात्र अवेलेबल आहे जितूसाठी. लाथाने टिपण्याचा प्रयत्न करतो जितू, खोलवर चढाई करतो, मधल्या फळीतला ते एसटी रकाशाला गडा मारण्याचा प्रयत्न करतो, कारण तो रेडर आहे. रायडर सेफ आहे, रायडर सेफ आहे. रायडर चेंज. शेवटचे 7 मिनिटे येणारा काळ सांगणार आहे की कोण या चमचमत्या ट्रॉफीचा मानकरी होतोय. एक नंबरच्या ट्रॉफीचा कोण मानकरी होतोय बघूया. शेणे संघ होतो का भोमोली संघ होतो? शेवटचे काही मिनिटं शिल्लक. स्कोरबोर्ड सांगतोय की शेणे 4, भोमोली 3. पुन्हा एकदा जितू जातोय. ह्या रेड मध्ये मात्र जबरदस्त अशी ताकद लावून एक डिफेंडर मात्र त्यांनी आपल्या कोच मध्ये घेतला होता.
चला दोन बाहेर निघा, गोल्डन बाहेर आणि भूषण बाहेर. दोन गुणाची कमाई करतोय अभयंगाचे सुपुत्र जितू. पुन्हा एकदा आता वाघाचा बछडा काय करतो आपल्या संघासाठी? आपले साथीदार बरेचसे बाहेर गेलेत, आता मात्र काहीतरी करावं लागेल, शिकार तर करावीच लागणार आहे, अन्यथा आपला संघ अडचणीत येऊ शकतो. परंतु तो रिकाम्या हाताना परत दिसतोय आणि रिक्त हाती परत. थोडासा वेळ घेतो जितू, त्याला माहितीये की आपला संघ आता मात्र आघाडीवर जातोय. शेने संघ बाहेरून कोचिंग करू नका मित्रांनो, टाइम ऑफ असेल तेव्हा कोचिंग करा. थर्ड रेड करो की मरो अशी रेड. भूषण मात्र त्याच्यासाठी बोनस अवेलेबल आहे. काय करतो, बोनस मारतो की एखाद्या गुणाची लय लूट करतो आपल्या संघासाठी, खोलवर चढाई करतो, आपल्या साथीदाराला इन करण्याचा प्रयत्न करतोय, चप्पल अशी रेड मारतोय. बघूया आपल्या संघासाठी काहीतरी करावंच लागणार आहे, ना तर अन्यथा मात्र बाजू. रायडर सेफ दिसतोय की काय? सेफ सेफ, एक गुण. हा पण सामना 5-5 एंट्रीवर होतो का काय? पुन्हा एकदा भूषण. खरं बोला मित्र, खऱ्याला कधी मरण नसतं. खोंबोली संघ मात्र थोडासा कमबॅक करतोय, चांगल्याशी परिस्थितीत कमबॅक करतोय. आता मात्र लहूच्या बछड्याला काहीतरी करावंच लागणार आहे. आणि तिकडं लाईनमॅन कोण आहे तिकडं? नाही ना प्रकाश, नाही नाही, रेडर मात्र वाजवतोय. टाइम नाही घ्यायचा आहे. सुपर टॅकल ऑन, सामना संपायला 4 मिनिटं. पंच सांगतात की 4 मिनिटं. 7-5, 5-7. सुपर टॅकल ऑन असताना बघूया काय करतो आपल्या संघासाठी जितू. निश्चित काहीतरी करावंच लागणार आहे, परंतु रिक्त हाती जावं लागतंय जितूला.
पुन्हा एकदा खोलवर चढाई, जयवंत मात्र रेड मारतो, अतिशय सुंदर चढाई करतो, आपल्या संघासाठी बोनस मारण्याचा प्रयत्न करतो आणि रायडर शॉकआउट बाद. आणि एक गुणाची सामना.
थांब पाय.
पुन्हा एकदा निशांत रेड मारतो, आपला संघ मात्र अडचणीत येऊन सापडतोय. आता मात्र बचाव वगैरे करायला सुरुवात करायची शेणे संघाला. निशांत रेड मारतो, काय करतो आपल्या संघासाठी आणि तो मात्र रिक्त हाती परततोय. आता मात्र वॉक लाईन वर कॉलिंग नको मागून. सुंदर असा सामना रंगतोय आणि एक गुण मात्र बहाल करून देतो शेणे संघाचा खेळाडू. अभि अभि नाही तो कभी नाही. पुन्हा एकदा निशांत रेड मारतोय, काय करतो आपल्या संघासाठी एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतो का? अतिशय खोलवर चढाई करतोय परंतु रिक्त हाती परततोय. सामना संपायला शेवटचे काही मिनिटं शिल्लक
किती मिनिट हा? एक मिनिट ना.
आणि निश्चित एक गुण बहाल करतोय जयवंत गोल्डन. खरोखर सुंदर असं नियोजन आणि तेवढी चांगली खेळी या ग्रामस्थ या खेळाडूंकडून. आणि आता जवळजवळ मला वाटतं 90% तरी फायनल ही भोमोली संघाकडे जाते. आता फक्त हात मिळूनचा कार्यक्रम चालू आहे. चालू मित्रांनो आता
उचल ते बाजू चाल्या तो काय.
आणि सामन्याने मला वाटतं पंचाने पण सामना घोषित करावा. आणि आजचा मानकरी ठरतो श्री कृष्ण भोमोली.